श्रीलंकेचे खासदार पूज्य भंते अतुलनीय थेरो यांची सहयोग नगर येथील माता रमाई बुद्ध विहार येथे धम्मदेशना. जय भीम. जनहित न्यूज liveमध्ये आपलं सहर्ष स्वागत. महाविहार बावरीनगर दाभड येथील धम्म परिषदेनिमित्त श्रीलंकेचे खासदार पूज्य भंते अतुलनीय थेरो नांदेड शहरामध्ये आले असता त्यांनी शहरातील सहयोगनगर येथील माता रमाई बुद्धविहार येथे भेट दिली आणि उपस्थित बौद्ध उपासक उपासिका यांना धम्मदेशना दिली.
Convey my message to the people. My message is loving kindness to the people. We are now very critical situation. We are facing very big disasters now. It is not natural, it is human made disaster. So please be simple, be kindness, care to others, sharing others.
आहे. आज आपल्या देशामध्ये नाही तर जगामध्ये AI technology आलेली आहे. कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण किती वाढलेलं आहे, नॅचरल कलॅमिटी किती आलेलं आहे, याच्यावरती 2050पर्यंत उद्देश काय असतील बौद्ध धर्मामध्ये, हे त्यांनी इथं त्यांचे मौल्यवान शब्द सांगितलेले आहेत. आणि यंग जनरेशननी येऊन, एकत्रित येऊन मागे पडलेल्या आपल्याच यंग जनरेशन मुला मुलींना पुढे टेक्नॉलॉजीमध्ये कसं नेता येईल याचं खूप चांगलं मार्गदर्शन केलेलं आहे. त्यांनी सर्वात जास्त भर हे टेक्नॉलॉजीमध्ये असून आणि पुढे येणाऱ्या नॅचरल क्लॅमिटी म्हणजेच नैसर्गिक आपत्तीवरती आपण काय केलेलं पाहिजे, वैज्ञानिक दृष्टीनं आपण काय केलेलं पाहिजे, याच्यावरती भरमसाठ त्यांनी मार्गदर्शन केलेलं आहे.